अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामींचे विचार जीवन बदलून टाकणारी. स्वामी म्हणतात, मनशांती हीच खरी संपत्ती आहे. तुझं मन अस्थिर होत असेल, विचारामध्ये गोंधळ होत असेल तर स्वामी समर्थांच्या चरणी शांत हो. संकट ही तत्पुरती असतात, त्यांना मनाला जिंकू देऊ नकोस. शांत मनाने केलेल्या प्रत्येक कर्माला यश मिळते हे लक्षात ठेव. प्रत्येक क्षणाला भगवान तुमच्यासोबत आहेत. फक्त तू त्यांच्यावर विश्वास ठेव आणि शांत राहून कार्य करत राहा. चिंता कारण सोडून ईश्वरावर श्रद्धा ठेव. मार्ग नवीन नवीन मार्गावर चालत राहा आणि प्रत्येक अडचणी स्वामी समर्थांच्या कृपेने दूर होईल. मन स्थिर असेल तर जीवनातील सर्व संपत्ती आणि यश तुझ्या पावलाशी झुकतील. तुमच्या मनोबलावर आणि धैर्यावर विश्वास ठेव, कारण शक्ती तिथे असते. कधीही हिंमत सोडू नका आणि सर्व चिंता सोडून परमेश्वराला शरण जा. स्वामींचा मुख्य संदेश आहे की जीवनात सर्व काही गमावले तरी चालेल, पण हिंमत हारू नका. तुमची खरी शक्ती तुमच्या मनोबलात आहे आणि चिंता सोडून परमेश्वराला शरण जावे, जेणेकरून तुम्हाला आनंद मिळेल. स्वामींचे संदेश म्हणतात, मनोबल आणि धैर्य यावर विश्वास. स्वामी म्हणतात की तुम्हाला परिस्थिती तुमच्या विरोधात जाते आणि तुम्हाला असहाय्य वाटतं, तेव्हा तुमच्या धैर्याची परिस्थिती असते. अशा वेळी तुम्ही तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल कायम ठेवले पाहिजे. चिंता सोडून परमेश्वराला शरण जा. स्वामी म्हणतात, जीवनात ही चिंता आणि काळजीचा भार टाका आणि देवाला शरण जा. जर तुम्ही त्यांचे होऊन गेला तर सुख दुःख होणार नाही आणि तुम्हाला खरा आनंद मिळेल. आणि सेवा आणि समाजाप्रती कर्तव्य. स्वामी म्हणतात, स्वामींनी आपल्याला सेवाभाववृत्ती शिकवली आहे. गरीब आणि गरजू लोकांची सेवा करणे हे त्यांचे संदेश एक महत्त्वाचे अंक आहे. सकारात्मक ऊर्जा आणि यश. स्वामी म्हणतात, स्वामीच्या नामाच्या जपाने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि यशाचे नवे मार्ग खुले होतात. यामुळे सर्व संकटे दूर होतात. तू फक्त कर्म करत राहा आणि फळ नक्की मिळेल. भीती न बाळगता स्वामींचे स्मरण करा. ते नेहमी तुमच्यासोबत आहेत आणि स्वामी समर्थांचे नामस्मरण तुम्हाला जीवनातील संकटातून बाहेर काढेल. या विचारानुसार कर्म करणे आणि त्यावर श्रद्धा ठेवणे हे महत्त्वाचे आहे.
स्वामीचे हे वाक्य, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य स्वामी समर्थांच्या भक्तांना दिलासा देते आणि त्यांना संकटावर मात करण्याची शक्ती देते. स्वामी म्हणतात, कर्म करत राहा, त्यांचे फळ नक्की मिळेल. स्वामी समर्थांच्या शिकवणानुसार केलेल्या कर्माचे फळ मिळणे अटळ आहे अटळ आहे, जरी ते लगेच मिळत नाही. कितीही संकट आली तरीही स्वामीचे नामस्मरण केल्याने आणि त्यांच्या शिकवणीने पालन केल्याने संकटातून तरतो, हे स्वामींचे भक्तांचे महत्त्व दर्शवते. स्वामी समर्थांचे नाव घेणे म्हणजे अंधारातही प्रकाशाचा अनुभव घेणे. यामुळे जीवनातील निराशा आणि अंधकार दूर होतो असे मानले जाते. गुरुचे वचन हेच सत्य, ज्यामुळे जीवन अर्थपूर्ण आणि पुण्यवान होते. गुरूंच्या शिकवणाचे महत्त्व सांगणारे हे वाक्य आहे. तुमचे प्रारब्धाचे कर्म हे स्वामींच्या जपाने नाहीसे होतात. स्वामी नामाच्या जपाने प्रारब्धातील वाईट गोष्टी कमी होतात. स्वामी समर्थांच्या शिकवणीमुळे आपल्याला जीवनात अर्थपूर्ण आणि पुण्यवान जीवन कसे जगावे हे समजते. हे विचार जीवनाची योग्य दिशा दाखवतात. स्वामींचे वाक्य, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य प्रत्येक भग स्वामी समर्थांच्या भक्तांना संकटात आधार देते. केलेल्या कर्माचे फळ कधीतरी नक्की मिळते, हे समर्थांचे जीवन तत्वज्ञान आहे. स्वामी नामस्मरणे सकारात्मक ऊर्जा संचारते आणि यशाचे नवे मार्ग खुले होतात. स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि कर्माचे फळ प्रारब्ध कमी होते. तुम्ही स्वतःचे भाग्यविधाते आहात. स्वतःला परिस्थितीचे गुलाम न मानता तुम्ही स्वतःच्या जीवनाचे शिल्पकार आहात, असे स्वामी समर्थांनी सांगितले आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. कोणी सोबत नसले तरीही जीवन सुरुवात करता येते. कोणत्याही परिस्थिती स्वतःवर विश्वास ठेवणे आणि प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. स्वतःचे कर्मावर आधारित विचार करा. कर्म करत राहा आणि त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. स्वामी समर्थांच्या शिकवणानुसार कोणतेही संकट आले तरी तुम्ही स्वामींचे नामस्मरण केले आणि त्याचे जीवनविषयक तत्त्वज्ञान समजावून घेतले तर तुम्ही संकटातून तारू शकता. कर्म करत राहा आणि त्याची फळाची चिंता तुम्ही करू नका, कारण फळ नक्कीच मिळेल. संकट आले तरीही स्वामींचे नामस्मरण करा आणि त्यांनी सांगितलेल्या जीवनविषयक सार लक्षात घेऊन वागा, म्हणजे तुम्ही संकटातून तरू शकता.
सकर्म फलप्राप्ती. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे हे वाक्य भक्तांना संकटातून तारण्यासाठी प्रेरणा देतो. आत्मविश्वास. आपले नसीब देव नाही आपले काम बनवतो. सकारात्मक ऊर्जा. कितीही संकट आले तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागले तर नक्कीच प्रेरणादायी मिळेल. प्रवास. आयुष्य ही एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येक क्षणात आनंद घ्या आणि नेहमी पुढे चालत जा. आपल्या स्वप्नावर कधीही शंका करू नका. तुमचे ते साकार करण्याची ताकद आहे. काही करण्याची जिद्द असेल ना तर मार्ग आपोआप मिळतात. स्वामी समर्थ म्हणतात. आपले सर्व स्वामींचे भक्त. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री.